महाराष्ट्र स्वतंत्र होऊन चौसष्ट वर्षे झाली तरी महाराष्ट्र आम्हाला साधे पाणी देऊ शकत नसेल तर आम्ही कर्नाटकात जाणार अशी भूमिका घेतलेल्या मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावांनी अशी भूमिका घेतली. या गावातील लोकांनी आता थेट कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या भेटीसाठी वेळ मागितल्याने खळबळ उडाली आहे. मंगळवेढ्याचे भाजप आमदार समाधान आवताडे यांनी कोणालाही कर्नाटकला जायची गरज पडणार नसून महाराष्ट्र न्याय देईल अशी समजूत घालण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र आता संतप्त झालेल्या या चोवीस गावातील शेतकरी आणि पदाधिकारी ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीत. ना प्यायला पाणी ना शेतीला पाणी अशी अवस्था आमच्यात पिढ्यानपिढ्या भोगत असताना अजून किती वेळ न्यायासाठी वाट पाहायची अशा भूमिकेवर हे हजारो शेतकरी आले आहेत. आता या चोवीस गावातील सरपंच आणि पदाधिकाऱ्यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या भेटीसाठी वेळ मागितली आहे. आम्हाला तुम्ही अलमट्टी धरणातून पाणी द्यावे, आम्ही कर्नाटकमध्ये येण्यास तयार आहोत असे साकडे असे साकडे सिद्धरामय्या यांना घालणार असल्याचे यावेळी अंकुश पडवळे आणि इतर जणांनी बोलताना सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.